seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण या ठिकाणी बघतो आहोत की मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या दरम्यान ते एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि इथून अशा प्रकारची एक ट्रफ गेलेली असल्यामुळे या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याचा थोडा परिणाम विदर्भामध्ये झालेला आहे. ही सध्याची हवामान प्रणाली सक्रिय आहे. या हवामान प्रणालीमुळे राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल आणि विदर्भाच्या काही थोड्या भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण तयार होत आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता उद्या 4 तारखेला आहे. 5 तारखेला पावसाळी प्रमाण वाढेल आणि यामध्ये गुजरातच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढत असल्यामुळे कोकणासहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा म्हणा किंवा संपूर्ण विदर्भच किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 6 तारखेला देखील असणार आहे. 7 तारखेला गुजरातवरील वातावरणाचा परिणाम हा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असा अधिक होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 8 तारखेपासून केवळ राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे विदर्भातून मात्र पावसाचं वातावरण कमी होईल. 9 तारखेपर्यंत साधारणपणे महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. उष्णतेची तीव्रता आता थोडी कमी होऊ लागली आहे. उद्या याचं प्रमाण अजून कमी होणार आहे. तर साधारणपणे असं दिसतंय की 6, 7, 8, 9 तारखेपर्यंत आपल्याला उष्णतेची तीव्रता कमी जाणवेल. 10 तारखेपर्यंत साधारणपणे ही कमीच आहे. 11 तारखेलाही कमी आहे. 12 तारखेला देखील उष्णतेची लाट कमी राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेपासून मात्र पुन्हा उष्णता वाढेल. म्हणजे आता हवामानात काही बदल होत आहेत. काल मात्र 10, 11, 12 असं उष्णतेची लाट दाखवण्यात आली होती, मात्र आज ते हवामान परत बदललं आहे. उद्या 4 तारखेपासून पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत आणि भारताच्या अनेक भागात याचा प्रभाव असणार आहे. सुरुवातीला आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी एक सर्क्युलेशन आहे आणि त्याचा अशा पद्धतीने एक ट्रप आहे, ज्या ट्रपमुळे या सर्व भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि उत्तर भारतात देखील पावसाळी वातावरण आहे. आता हे वातावरण इतर भागातही सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो तीच परिस्थिती 5 तारखेला देखील आहे. 6 तारखेला मात्र भारताच्या अनेक भागात याचा प्रभाव होणारे महाराष्ट्रासहित. 7 तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाची शक्यता आहे. गुजरातवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. गुजरातवरील कमी दाबाचं क्षेत्र 8 तारखेला अधिक प्रभावी असेल, तरी देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाची शक्यता राहील. 9 तारखेलाही या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावरही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण बघितलं की उष्णतेची लाट 13 तारखेपर्यंत पुढे सरकते आहे. याचा अर्थ 10 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस आहे. 11 तारखेला तर दक्षिणेकडून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय. 12 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाळी वातावरण असणार आहे. उत्तर भारतातही प्रभावी WD असणार, म्हणजे एकापाठी एक आता WD देखील येत राहणार आहेत. तसा WDंचा प्रभाव कमी होणं अपेक्षित असतं, परंतु जोपर्यंत मान्सूनचा प्रभाव वाढत नाही तोपर्यंत WDंचा प्रभाव कायम राहणार आहे. ECMWF मॉडेलचा वातावरणाचा आपण एकत्रित अंदाज घेणार आहोत. साधारणपणे आपण असं बघतो की उद्या विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण पूर्वेकडून असण्याची शक्यता आहे 4 तारखेला. 5 तारखेपासूनच उत्तर महाराष्ट्र आणि गुजरातकडे वातावरणाची निर्मिती व्हायला सुरुवात होईल. पण बघतो 6 तारखेलाही या वातावरणाचा प्रभाव थोडा उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, दक्षिण उत्तर कोकण असा राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे तेच वातावरण 7-8 तारखेला राहणार आहे. त्यामुळे थोडं विदर्भाच्या दिशेने किंवा मराठवाड्याच्या दक्षिणेलाचा प्रभाव कमी राहील, परंतु 9 तारखेपर्यंतच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण अगदी मराठवाड्यापर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपल्या अंदाजानुसार यावर्षी अंदमानात 19 तारखेला मान्सून दाखल होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. आपण ECMWF मॉडेलचा अंदाज याही मॉडेलच्या आधारे बघणार आहोत. उद्या 4 तारखेपासून भारतातील पावसाच्या प्रमाणात वाढ होईल. यामध्ये दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, पूर्वेकडील अनेक राज्य आणि उत्तर भारतातही प्रभाव सुरू होईल. महाराष्ट्र ढगाळ परिस्थिती आणि पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण अशी परिस्थिती उद्या असणार आहे. या सर्व सिस्टम राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश अशी वाढत जाणार आहे दक्षिण भारत, पूर्व भारतातून.
6 तारखेला आपण बघतो तर गुजरातवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल, त्याचा प्रभाव 7 तारखेला आपल्याला जाणवणार आहे. 8 तारखेला याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुजरातमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपीट आणि ढगफुटी सदृश पाऊस होऊ शकतो. याचा थोडा परिणाम उत्तर कोकण म्हणजे पालघर, ठाणे, मुंबई आणि काही प्रमाणात नाशिक पश्चिम, नंदुरबारमध्ये होण्याची शक्यता आहे. त्याचं अरबी समुद्रात एक जोडक्षेत्र तयार होतं आहे. आपण 10 तारखेला थोडं महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण बघतो. 11 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 12 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. अगदी 18 तारखेपर्यंत अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. त्यामुळे 18-19 तारखेलाच, खास करून 19 तारखेला अंदमानात मान्सून दाखल होईल असा अंदाज आहे. म्हणजे एखाद दिवस अगोदर मान्सून अंदमानात दाखल होऊ शकतो. आपण अगदी 17 तारखेपर्यंत जेव्हा अंदाज बघतो महाराष्ट्रासाठी, तेव्हा महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी लागेल 17 तारखेपर्यंत, असं एक चित्र आता महाराष्ट्रात तयार होऊ लागलं आहे. 4 तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात नाही आहे या मॉडेलनुसार, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये वातावरणात बदल हा 5 तारखेला होईल. गुजरातच्या कमी दाबाचा प्रभाव सुरत, नंदुरबार, मालेगाव, नाशिकच्या काही भागात जाणवण्याची शक्यता 6 तारखेला आहे. आपण बघतो अगदी पालघर, मुंबई, नाशिक पश्चिम, मालेगाव, नंदुरबारपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेला उत्तर महाराष्ट्रासहित कोकणात पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. मुंबईसह ठाणे, पालघर या परिसरात 8 तारखेला पहाटे देखील पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात मुख्यत्वे करून स्थानिक पावसाचं वातावरण निर्माण होणं आणि ज्याला आपण मान्सून पूर्व पाऊस असं म्हणतो, ते वातावरण 10 तारखेपासून सुरू होईल असं दिसतंय आणि मग ते मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं वाढत जाईल. त्याचा प्रभाव नाशिकसह अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये 11 तारखेला असण्याची शक्यता आहे. 11 तारखेला उशिरा मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव असणार आहे.
उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव, नंदुरबार, धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व भागात पावसाचा अंदाज 12 तारखेला पहाटे आहे. 12 तारखेला दिवसभरातही पावसाचा अंदाज आहे. 13 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, सोलापूर, लातूर, नांदेड भागामध्ये पावसाचा अंदाज 13 तारखेला आहे. पुढे 14 तारखेला वगैरे सुद्धा सोलापूर, लातूर, नांदेड भागात पावसाचा अंदाज आहे. 14 नंतर वातावरणात काय बदल होईल तो आपण पुढच्या अंदाजामध्ये घेऊच, परंतु साधारणपणे पुढील 10 दिवसामध्ये महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाच्या सरी सुरू होणार आहेत. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह वादळी पाऊस आणि काही विभागात गारपीट असं हे वातावरण सुरू होणार आहे. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.